बघा, जर 6 15 आणि यक्सास 40 ह्या संख्या समप्रमाणात आहेत तर यक्स बराबर किती सर? समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण. लेकरांनो, समप्रमाण, ओके, याला दुसऱ्या भाषेमध्ये समचलन असं सुद्धा म्हणतात आणि या समचलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की x1 भागीला y1 बराबर x2 भागीला y2. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. समचलन म्हणजे काय, तर एक राशी वाढली की त्याच प्रमाणात दुसरीही राशी वाढते. एक राशी कमी झाली की त्याच प्रमाणात दुसरीही राशी कमी होते. ओके, उदाहरणार्थ 4 किलो गव्हाची किंमत 80 रुपये. गहू जर 8 किलो घेतले तर किमतीतही वाढ. ओके, चलनामध्ये दोन प्रकार, एक समचलन, दुसरं व्यस्त चलन. समचलनामध्ये एक राशी वाढली की त्याच प्रमाणात दुसरीही राशी वाढते. एक राशी कमी झाली की त्याच प्रमाणात दुसरीही राशी कमी होते. ह्या काही बारीक गोष्टी. मग आता इथं गणितामध्ये 6 15 यक्सास 40 याच्यामधला x1 हा y1 हा ही पहिली राशी, x2 हा y2 हा ही झाली दुसरी राशी. ही राशी पहिली आणि ही राशी दुसरी. लक्ष द्या, मांडायचं कसं या सूत्रानुरूप लक्ष द्या. जसं की 6 भागीला 15 बराबर यक्स भागीला 40. आता हे दोन अपूर्णांक, हे दोन पद एकमेकाला भागीला आहेत. एका वाक्यात 6 छेदस्थानी 15 असेच लिहा. दोन अपूर्णांक परस्परांना भागीला आहेत म्हणून हा अपूर्णांक इकडं म्हणजे परस्पर विरुद्ध बाजूनं अर्थात 6 छेद 15 कडे येताना तो गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो सर. म्हणजे छेद अंशस्थानी आणि अंश छेदस्थानी. लक्ष द्या, 5 3 15 आणि 5 8 40 हा भाग 2 न गेला, अंशामध्ये 2 गुणिला 8 उरले, इथं छेदस्थानी यक्स उरला. 8 दोन्ही 16, छेदस्थानी यक्स, याला आपण 16 यक्स असं लिहू शकतो किंवा यक्स म्हणजेच 16. आपल्याला प्रश्नामध्ये यक्सची किंमत किती असा प्रश्न केला, 16 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.